परभणी तालुक्यातील पिंगळी ग्रामपंचायत कार्यालयातील पाणी पुरवठा कर्मचारी गंगाधर लक्ष्मण पवार हे ग्रामपंचायतच्या कामावर असताना माजी रोजगार सेवक व अन्य एका व्यक्तीने शिवीगाळ करत मारहाण केली या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात तक्रार देऊन दोन दिवस झाल्यानंतर ही संबंधितांना अटक करण्यात आली नसल्याने काल शुक्रवार एकोणावीस सप्टेंबर रोजी पिंगळी ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिकारी यांना निवेदनाद्वारे पाणी पुरवठा कर्मचारी गंगाधर लक्ष्मण पवार यांना मारहाण करणाऱ्यांना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून दोषींवर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर बावीस सप्टेंबर पासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे माझे नाव राजीभाऊ हिमतराव सामाजे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन जिल्हा सचिव आहे आमच्या पिहि येथील कर्मचाऱ्याला आ, काल तेथील सेवकांनी व आणि एका व्यक्तीनं दोघांना सरपंचाचं काम का ऐकत आहे म्हणून ह्या विषयावर त्याचा जो चेक होता तो आमच्या कर्मचारी यांनी सरपंचानं सांगितलं त्याच्यानंतर जमा केला बँकेमध्ये मद। बँकेमध्ये का चेक तू जमा केला माझ्या माघारी म्हणून आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे तर येथील पिंगडी येथील ते रोजगार सेवकचे कर्मचारी आहे आणि एक व्यक्ती आहे त्या कर्मचाऱ्याला जो माझी रोजगार सेवक त्या रोजगार सेवकला जोपर्यंत आपण अटक करत नाही पोलीस आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे पण त्या कर्मचाऱ्याला तात्काळ अटक करण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे जर नाही अटक केलं तर बावीस तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे तरी आमची विनंती आहे पोलीस प्रशासनाला व पंचायत समिती याला गटविकास अधिकाऱ्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की कर तात्काळ त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी नसतं आम्ही बावीस तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देत आहोत धन्यवाद राहुल धबाळे जनशक्ती परभणी